मी काय म्हणतो,
हां बोला की.
आपल्या त्या गल्लीतल्या पक्का भावानं दुसरं लग्न केलं.
होय.
हा, माझा ते मित्र आहे ना खालच्या गल्लीतला उस्मान,
हां. हां.
त्यानं पण दुसरं लग्न केलं.
बघ बाया.
मी काय म्हणतो,
हां.
मी पण अशा एखाद्या डिवोर्स झालेल्या बायबरोबर लग्न करू का?
डिवोर्स झालेल्या बाय बरोबर काय लग्न करायचं आहे? एखाद्या सुंदर मुलीशी करा, गोरी सुशिक्षित असलेल्या अशा मुलीसोबत लग्न करा.
किती भारी आहे ग तू.
लग्नच काय, मी तुम्हाला डिवोर्स देणार आहे.
No, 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 no.
लग्न करायला निघालाय म्हणे. ह्यानं लग्न केलं, त्यानं लग्न केलं, कशासाठी लग्न करायचं आहे दुसरं? मी आली शेजारणीकडे जाऊन, चार आहे ते तेवढी भांडी घासून घ्या, लगेच येते. काय ग बाई, लय वाईट.
काय ग, काय झालं?
अहो ती शेजारणीकडे गेलती ना, त्या नवरा बायकोची इतकी भांडणं, आणि ती म्हणती माझा नवरा इतका वाईट आहे की लय वाईट.
हा, नाही वाईटच आहे ती, असं वाटतं त्याचं नरड दाबाव, म्हणजे वाईटच आहे ग ती.
काय मग काय तर ती तर म्हणती की त्याला सोडून ना एखाद्या राक्षीचा बरोबर लग्न करावं.
काय
तुम्ही काय एवढं खुश आहे?
बघ ना किती योगायोग, माझा आई वडील म्हणत होत की तू राक्षसच आहे.
No, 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 no.
मग
सांगितलं ग. हॅलो सोना, अगं ती हाडण आहे घरात, कोणीच नाही, एकटाच आहे. ही पटकन, अगं लवकर ये, नाहीतर ती हाडळ येईल पुन्हा तासाभरात. ये. हा, I love you, I love you, I love you. अगं खरंच ती घरात नाही. व्हिडिओ कॉल कर, कर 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 व्हिडिओ कॉल, मग तर विश्वास बसेल. कर व्हिडिओ कॉल. आला तिचा व्हिडिओ कॉल. हा बर.
काय हा?
No, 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 no.
चला घरात. हडळ आहे ना मी, आहे ना हडळ आहे. चला आणि जाऊन पडा जावा तिकडे दिवाणवर.
आ- आग
काय चाललंय हा? कुणाला हडळ म्हणता? कुणाला व्हिडिओ कॉल करत होता?
आग तस तस काय नाही, तस काय नाही. हे एवढा चार्जिंग लाव मला, मी झोपतो. लाव चार्जिंगला.
आता झोप लागली का मी आल्यावर? झोपलं का नाही ते येणे बघते जाऊ का फोन करते. झोपलं वाटतं. मोबाईल चार्जिंग आहे का बघते. हे ब्युटीफुल कोण आहे? हा, कोण आहे? कोण आहे हे?
अगं ही बॅटरी फुल म्हणते, बॅटरी फुल.
होय, बरं, असू दे असू दे, झोपा झोपा. बॅटरी फुल आहे वय.
जेडे जरा झोप झाली, पाणी घेऊन ये ग जरा, पाणी घेऊन ये थोडं. तू काय देते मीच येतो. काय अगं तुला पाणी सांगितलं तूच पिती होय?
धरा. पण ती सगळं जाऊ द्या अहो.
हम्म.
तुम्हाला माहिती आहे का आमची आई काय म्हणती?
हम्म.
ज्याच्या मांडीवर तीळ आहे ना ती लय भाग्यवान असते अहो.
हे हे
त्याकडे लय पैसा असतो, लय श्रीमंत असते ती.
तू आणि तुझी आई काय बी बोलता, दोघे बी बावळट आहे तुम्ही. ह्याच्या मांडीवर तेल, ह्याच्या गाडलावर तेल, असं कुठं थोडं असतं वय? आपल्या मोलकरणीच्या मांडीवर तीळ आहे, कुठं आहे ती श्रीमंत? तू म्हणे तेल.
तुम्ही कधी बघितलं तिच्या मांडीवरचं ते? तुम्हाला कसं माहिती?
अगं ती इंस्टाग्राम वर रील करते ना.
इंस्टाग्रामवर लय किती बाई.
हा.